नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्जुन कोर्टामध्ये सांगत असतो की खरं तर मला हे सांगायचं आहे की साक्षीने हा खून केलेलाच नाही आणि त्यामुळे आता सगळं कोर्ट अर्जुनकडे लक्ष देत असतं. कारण आता अर्जुन पुढे म्हणतो की मी सांगतो खरं काय आहे, कारण साक्षीने हा खून केलेला नाही, हा खून प्रियाने केलेला आहे उर्फ तन्वीने केलेला आहे. हे ऐकताच मात्र आता कोर्टामध्ये पुरताच गोंधळ उडतो आणि सगळेजण अर्जुन काय बोलतो आहे हे मात्र सगळेजण बोलू लागतात आणि एकमेकांकडे आश्चर्याने बघतात. इकडे साक्षी आणि महिपत मात्र खुश होतात की आता अर्जुनने मात्र वेगळाच डाव धरलेला आहे आणि बाकी काही असो मात्र इथून साक्षीची सुटका होते या गोष्टीचा आनंद त्यांना असतो. परंतु आता घरातल्या सगळ्यांना प्रचंड आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता दामिनी पण खुश होते की अर्जुन सत्यापर्यंत पोहोचलेला नाही आणि इकडे मात्र आता प्रिया अर्जुनच्या प्लॅनप्रमाणे पॅनिक होते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र सिद्ध करतो की ह्या त्याच नोटा आहे ज्यावर मात्र इथे प्रियाच्या हाताचे ठसे आहे. त्यामुळे मी सांगतो की हा खून साक्षीने केलेला नसून हा खून प्रियाने केलेला आहे. त्यामुळे आता प्रिया खूप पॅनिक होते, जोरात ओरडून खरी साक्ष देते की नाही, मी हा खून केलेला नाही, हा गुन्हाच मी केलेला नाही. खरं तर हे सगळं साक्षीने केलेलं आहे, तिने गोळी झाडलेली आहे, त्यामुळे हे सगळं मी केलेलंच नाही, मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे साक्षीला खून करताना. आणि त्यामुळे आता प्रियाने खरी साक्ष दिलेली असते आणि खरा खुनी कोण हे मात्र तिने सांगितलेलं असतं. लवकरच आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र कोर्टामध्ये ही केस जिंकतो आणि प्रियाला 7 वर्षाचा तुरुंगवास होतो, तर सोबत साक्षीलाही अटक होते. दुसरीकडे मात्र आता कोर्टाच्या बाहेर पडताना जेव्हा प्रियासमोर पूर्णाआजी आणि कल्पना येते तेव्हा आता पूर्णाआजीचा प्रचंड संताप होतो आणि पूर्णाआजी मात्र आता प्रियाचं 2 वेळेस थोबाड फोडते, तर सोबतच आता कल्पना सुद्धा प्रियाचं थोबाड फोडते आणि आता अस्मिता सुद्धा तिला वाटेल तसं ऐकवते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.